नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. कैरीचा सीझन चालू आहे, त्यामुळे कैरीची आमटी तर व्हायलाच हवी. यासाठी आज आपण बनवणार आहोत कैरीची आंबट गोड चवीची चटकदार अशी आमटी. चपातीसोबत तर खूपच छान लागते, शिवाय भातासोबत सुद्धा छान लागते. तर चला पटकन कशी बनवायची ते बघूया. कैरीची चटकदार आमटी बनवण्यासाठी इथं मी घेतलेली आहे 100 ग्रॅम तुरीची डाळ. डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली डाळ कुकरमध्ये घालायची. डाळीमध्ये घालायचा आहे थोडासा हिंग. हिंग घातल्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी धारभर तेल याच्यामध्ये घालूया, म्हणजे डाळ फसफसून पाणी वर येणार नाही. डाळ शिजण्यासाठी आता डाळीमध्ये पाणी घालायचे, पण पाणी खूप जास्त घालायचं नाही, तर गरजेपुरतंच घालायचं. डाळीमध्ये गरजेप्रमाणे पाणी घातल्यानंतर आता कुकरला झाकण लावायचं आणि डाळ आपल्याला अगदी मऊसर शिजवून घ्यायची आहे. तुमच्या कुकरला किती शिट्ट्या घेतल्यानंतर डाळ मऊसर शिजते तेवढ्या शिट्ट्या घ्या. 15 मिनिटांमध्ये डाळ अगदी मऊसर शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं. आता शिजलेली डाळ रवीने थोडीशी घोटून घेऊया. आमटीला मस्त अशी फोडणी देण्यासाठी एक पातेलं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1.5 टेबलस्पून तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की तेलामध्ये घालायचे आहेत अर्धा टीस्पून जिरे. जिरे तडतडू लागले की लगेच अर्धा टीस्पून घालायची आहे मोहरी. आणि घालूया 2 सुक्या लाल मिरच्या आणि त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालायची आणि आता घालायचे आहेत 10 ते 12 लसूण पाकळ्या. अशा प्रकारे ठेचून घेतल्यात, अशाच प्रकारे ठेचून घालायच्या म्हणजे आमटीमध्ये चव छान येते. लसूण छान तांबूस कलरचा होईपर्यंत आपण याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे. लसणाला अशा प्रकारे थोडासा तांबूस कलर आला की आता याला परतायचं बंद करायचं आणि याच्यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद. तर हळदसुद्धा आपण गरजेप्रमाणेच इथं वापरायची आहे. आता घालायची आहे मिरची पावडर. तर मिरची पावडर इथं मी 2 टीस्पून घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. मिरची पावडर घालून मिक्स केल्यानंतर घोटून घेतलेली डाळ घालायची आणि डाळ घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता डाळीमध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. तुम्हाला आमटीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घाला, पण पाणी घालताना मात्र गरम पाणी घालायचं आहे. तर मी इथं गरम करून घेतलेलं पाणी गरजेप्रमाणे घालते. पाणी घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यानंतर आमटी अशा प्रकारे आपली दिसते. तर एवढीच पातळ आपल्याला ठेवायची, खूप जास्त घट्ट ठेवायची नाही. आता घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घालून मिक्स करायचं आणि मध्यम आचेवरती आमटीला सुरुवातीला एक उकळी घ्यायची. आमटीला उकळी यायला लागली की गॅस मंद करायचा आणि या स्टेजला याच्यामध्ये किसून घेतलेली कैरी घालायची. तर कैरी किसताना थोडीशी जाडसरच किसायची आणि कैरीचा आंबटपणा किती आहे त्यानुसार कमी जास्त करायची. तर मी इथं 50 ग्रॅम कैरी किसून घेतली, ती घालते.
कैरी घातल्यानंतर आता घालायचं आहे ओलं किसून घेतलेलं खोबरं. खोबरं बारीक किसून घ्यायचं. वजनाने 30 ग्रॅम आहे, ऑप्शनल आहे, पण जर आमटीमध्ये घातलं तर कैरीची आमटी खूप छान लागते. ढवळून घ्यायचं व्यवस्थित, गॅस मंद करायचा आणि आता मंद गॅसवरती याला पुन्हा एक उकळी काढायची आहे. आणि पुन्हा जेव्हा याला उकळी येईल तेव्हा याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या स्टेजलाच कोथिंबीर घालायची म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद आमटीमध्ये खूप छान येतो. कोथिंबीर घातल्यानंतर आता आमटीमध्ये घालायचं आहे गूळ. तर अगदी थोडासा गूळ घालायचा इथं, म्हणजे आमटीला छान अशी आंबट गोड चव येते. आणि गूळ घातल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि मंद गॅसवरती आता 3 ते 4 मिनिट फक्त ही आमटी शिजू द्यायची आहे. 3 ते 4 मिनिट मंद गॅसवरती आमटी मी शिजवून घेतली आणि आपली इथं कैरीची आंबट गोड चवीची चटकदार अशी आमटी तयार आहे. कैऱ्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळे एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. शेवटी आपण जेव्हा शिजवून घेतोय तेव्हा खूप जास्त शिजवू नका, कारण कैरी लगेच शिजते, त्याचा गोळा होईल जास्त शिजवलं तर. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.